ही काळूआई भक्तांच्या भक्तीला पावणारी, भक्तावरचे संकट दूर करणारी, सर्वांचे मंगल करणारी आहे. काळूबाईचे मेन ठिकाण महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथे आहे. हे स्थान शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे सातारा जिल्हा तसेच वाई भोर खंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीच्या शिखरावर वसले आहे. मांदार पर्वत वाईच्या उत्तरेकडे आहे. या पर्वताला मांढरगड असे म्हणतात. येथे मध्ये म्हसोबाचे कडक देवस्थान आहे. डाव्या बाजूस थंड पाण्याचा झरा आहे. याच्या बाजूस मांडव्य ऋषींची पत्नी मंडाबाईचे दगडी मंदिर देखील आहे. तिथे तिला मंडी असे म्हणतात. यासमोर गोमुख तीर्थ जलकुंड आहे. हे देवीचे मंदिर नक्की कोणी बांधले याचा पुरावा सापडत नाही. हे हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर फार प्राचीन आहे. मंदिर लहान असून त्यात सभामंडप व मोठा गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम केले आहे. कळस देखील असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्ती वसल्या आहेत. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा आहेत. मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा, मांगीरबुवा असे देवीचे सेवक व राखणदार आहेत. तसेच मुख्य मंदिरासमोरील डोंगरात काही अंतरावर म्हसोबाचे ठाण आहे. काळूबाई परिसर निसर्गरम्य आहे. काळूबाईची मूर्ती स्वयंभू असून चतुर्भुजी आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि तलवार आहे. डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान धरलेली आहे. देवी उभी असून तिचा एक पाय दैत्याच्या छातीवर आहे. देवीला चांदीचा किंवा सोन्याचा मुखवटा बसवला जातो. देवीने पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला, म्हणून पौष पौर्णिमेला देवीची मोठी यात्रा भरते. लाखो भक्त मांढरगडावर येतात. या काळात लाखो भक्त देवी आईचे देवारे घेऊन गडावर येतात. तसेच या दिवशी देवीच्या मुखवट्यांना पालखीत बसून मिरवणूक काढतात. हा छबिना मध्यरात्री चालतो. आता देवी इथं प्रकट कशी झाली हे आता आपण पाहूया.